चोवीस कॅरेट पांढरं सोनं म्हणजे कापूस. Kothari Irrigationच्या वतीने चोवीस कॅरेट पांढरं सोनं म्हणजे कापूस ही एक सिरीज आपल्यापर्यंत घेऊन येत आहोत. ती म्हणजे त्यातला पहिला भाग म्हणजे जमिनीची पूर्वतयारी. शेतकरी मित्रांनो, जमिनीची पूर्वतयारी कापूस पिकाचं उत्पादन एकरी पंचवीस क्विंटलपर्यंत घ्यायचं असेल तर मशागतीपासून आपल्याला लक्ष देणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी मशागत कशी केली जावी या विषयावरती आपल्याला पूर्ण माहिती घ्यायची असेल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. शेतकरी मित्रांनो, मशागत जर म्हणली तर मशागत करत असताना आपल्याला पहिल्यांदा आपण पलटी नांगर मारतो. पलटी नांगर मारून घेऊन नंतर कुळवाची पाळी किंवा रोटावेटर फिरवतो. ही एक पद्धत एकदम उत्तम आहे आणि ह्या पद्धतीमध्ये थोडाफार बदल करावा लागतो ज्यांच्या जमिनीच्या प्रकारानुसार. प्रत्येक शेतकऱ्याची जमीन वेगळी आहे. काही जण काही जणांची जमिनीची काळ्या मातीची खोली खूप खोलपर्यंत आहे, काही जणांची कमी आहे, काही जणांची जमीन पोयट्या प्रकारची मध्ये येते. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या जमिनीच्या प्रकारानुसार आपल्या जमिनीची मशागतीची पद्धत बदलावी लागते. पण सगळ्या प्रत्येक प्रकारच्या जमिनीला एकच पद्धत अवलंबावी लागते, ती म्हणजे पलटी नांगर आणि त्याच्यानंतर कुळवाची पाळी अथवा रोटावेटर किंवा रोटावेटर आणि कुळवाची पाळी. पण सगळ्यात महत्त्वाचा उद्देश एकच असतो, ते म्हणजे जमिनीची माती भुसभुशीत करून घेणे आणि सुरुवातीची कापसाची जी वाढ आहे चांगली झपाट्याने मुळे जमिनीत चांगल्या लांबपर्यंत पसरावे, हा सगळ्यात मोठा मशागतीचा विषय असतो. मशागत हा ही उन्हाळ्यात केली जाणारी गोष्ट आहे, पण मशागत करण्याची योग्य वेळ कुठली तर लागवडीपूर्वी कमीत कमी पंधरा ते वीस दिवस आधी मशागत होणं गरजेचं आहे. आपण महिना, दोन महिना, तीन महिना आधीच मशागत करतो आणि तीन तीन चार चार महिने आपण जमीन उन्हाला तापवतो. ही आपली झाली पारंपरिक पद्धत. शेतकरी मित्रांनो, विचार करा, गेली कित्येक वर्ष आणि कित्येक पिढ्यांनी आपण उन्हाळ्यामध्ये जमीन पलटी नांगर मारून टाकली. ह्याच्या मागचा उद्देश एकच की जमिनीतलं तण कमी व्हावं, तर तणाची बी नष्ट व्हावेत, जमिनीत असलेले जीव जंतू, किटाणू, विषाणू जे आहेत जे पिकाला नुकसानकारक ठरतात त्यांचा नायनाट व्हावा. कारण की खानदेश, मराठवाडा आणि विदर्भमधील उन्हाळ्याचं तापमान जर पाहिलं हे चाळीस डिग्रीच्या पुढं असते, म्हणजे पंचेचाळीस डिग्री सेंटीग्रेडपर्यंत तापमान हे रोजचं जातं. त्यामुळे गेली सा साठ दिवस नव्वद दिवस जमीन अशी तापवली तर सगळ्यात मोठा प्रॉब्लेम निर्माण होतो जेव्हा आपण जैवशास्त्र आणि सेंद्रिय शेती, निसर्ग शेती यांच्याशी ज्यावेळेस आपण विचार करतो आणि त्या पद्धतीने ज्या शेतकरी शेती करतात आणि ह्याच्यातले जे तज्ज्ञ आहेत त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांनी एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगितली. उन्हाळ्यात जमीन तापवल्यामुळं जमिनीतला सेंद्रिय कर्ब कमी होतो. हो नक्कीच, कारण की जमीन ज्यावेळेस टेम्परेचर तापत असते, सेंद्रिय कर्ब हा कार्बन डायऑक्साईडमुळे हवेत उडून जातो आणि चाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस आणि पंचेचाळीस डिग्री सेंटीग्रेडपर्यंत जमीन तापत असते, त्या जमिनीतले जीवाणूंची, उपयुक्त जीवाणूंची संख्या कमी कमी होत जाते, त्यामुळे जमिनीची सुपीकता कमी होते.
जमिनीची सुपीकता काय असते, तर जमिनीची सुपीकता ही सेंद्रिय कर्बावरती अवलंबून असते. म्हणून ज्यावेळेस आपण मशागत करणार आहोत ती मशागत करायची योग्य कालावधी हा मे महिना सुरू झाल्यानंतर साधारण दहा मे नंतर सुरुवात करावी आणि पुढच्या पंधरा ते वीस दिवसामध्ये संपवून जून महिन्यामध्ये आपण कापसाची टोकन करावी. मग मशागत करत असताना सगळ्यात महत्त्वाचा भाग येतो तो म्हणजे पलटी नांगर, आणि पलटी नांगर मारून झालं की सेंद्रिय खत वापरणं अत्यंत आवश्यक आहे. सेंद्रिय खतामध्ये ज्यांच्याकडे शेणखत आहे, कोंबडी खत आहे, लेंडी खत आहे, जे काही सेंद्रिय खत आपल्या शेतामध्ये उपलब्ध आहे ते शेतामध्ये पसरून टाकावं. पण सेंद्रिय खत कोणतं वापरावं, किती प्रमाणात वापरावं आणि त्याचं महत्त्व काय, यासाठी आमचा कापूस पिकासाठी सेंद्रिय खत हा जो विषय हा ह्या विषयाचा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. याच्यामध्ये सेंद्रिय खत कसं वापरावं, किती प्रमाणात वापरावं याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला त्यातनं मिळून जाईल. नुसतं सेंद्रिय खत नाही, जैविक सेंद्रिय शेती आणि जैविक सेंद्रिय खतं कशी वापरावी याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला मिळून जाईल. पण मशागतीच्या बाबतीत जर विचार केला तर मशागत ही उन्हाळ्यामध्ये आपल्याला जी करायची आहे ती पंधरा दिवस आधी करायची आहे. पूर्णपणे उन्हाळाभर जमीन तापवायची नाही आहे हे समजून घ्या आणि त्या पद्धतीने आपल्या जमिनीची मशागतीची तयारी करा आणि जमिनीच्या प्रकारानुसार कमी जास्त प्रमाणात जे काय आपल्याला मशागत करायची आहे त्याबद्दल तुमच्या काही अडचणी असतील, प्रश्न असतील, स्क्रीनवरती हा माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही संपर्क करा, तुम्हाला सविस्तर माहिती अजून मिळून जाईल. शेतकरी मित्रांनो, आपले काही प्रश्न असतील तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये टाका किंवा माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता, तुम्हाला सविस्तर माहिती दिली जाईल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. जास्तीत जास्त शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा, कारण की कापूस पिकाच्या संदर्भात जी नवीन नवीन माहिती आम्ही तुमच्यासमोर बरोबर घेऊन येणार त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळेमध्ये मिळत जातील. धन्यवाद.